विद्यार्थी मित्रांनो, Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाकडून सूचनापत्र आलेले आहे रिपीटर विद्यार्थ्यांसाठी. तर त्याविषयी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर या चॅनलवर मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, जसं की अपडेट आहे की सूचनापत्र आलेलं आहे परीक्षा विभागाकडून, त्यानुसार असं आलेलं आहे की कृषी शिक्षण क्रमाच्या पुनर्परीक्षार्थी रिपीटर विद्यार्थ्यांना पुनर्परीक्षा अर्ज भरण्यास मुदतवाढीबाबत सूचना आलेली आहे. तर त्यात स्पष्ट म्हणलं आहे की त्यात यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या कृषी शिक्षण क्रमांतर्गत विद्यार्थ्यांना फेब्रुवारी 2026मध्ये होणाऱ्या अंतिम आणि प्रात्यक्षिक व मे जून 2026मध्ये होणाऱ्या अंतिम लेखी परीक्षेसाठी पुनर्परीक्षार्थी रिपीटर म्हणून परीक्षा अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरण्याची मुदत उपरोक्त संदर्भाच्या सूचनापत्रानुसार विशेष विलंब शुल्कासह 22/12 ते 26/12पर्यंत देण्यात आलेली होती. नंतर सदर परीक्षा अर्ज भरण्यास पुढीलप्रमाणे विशेष विलंब शुल्कासह मुदतवाढ देण्यात येत आहे. तर ती विशेष विलंब शुल्कासह त्यात तुम्हाला डेट, विलंब शुल्क जे आहे ते 500 रुपये आहेत. विशेष विलंब शुल्क एक्स्ट्रा चार्जेस आहेत ते. आणि जे सुधारित डेट जी आहे ती 27 तारीख ते 20 तारखेपर्यंत तुम्हाला या तारखेदरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर कृषी व पदविका शिक्षण क्रमाच्या 3 वर्षाचा नोंदणी कालावधी संपुष्टात आलेला आहे. अशा 16 अंकी कायम नोंदणी क्रमांक असलेल्या विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या नोंदणी कक्षाशी संपर्क साधून नोंदणी कक्ष यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाकडून फोन नंबर दिलेला आहे आणि 10/1/2026 पूर्वी पूर्वनोंदणी रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. आणि 10/1/2026 पूर्वी विविध पद्धतीने पुनर्नोंदणीची प्रक्रिया केलेल्या विद्यार्थ्यांनाच उपरोक्तप्रमाणे दिलेल्या मुदतीत पुनर्परीक्षा अर्ज भरता येईल. संबंधितांनी नोंद घ्यावी. तर अशी ही अपडेट आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर जर तुम्ही कृषीचे जर विद्यार्थी असाल तर तुम्हाला डबल फॉर्म भरायचा चान्स दिलेला आहे रिपीटर विद्यार्थ्यांसाठी. तर त्यासाठी विशेष विलंब शुल्क विद्यापीठानं जाहीर केलेलं आहे 500 रुपये आणि 20 तारीख ही अंतिम तारीख आहे. तर जे कोणी तुमचे मित्र असतील तर त्यांना हा व्हिडिओ पाठवा, शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती समजून जाईल. तर दिलेली माहिती समजली असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी Krish Talk या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून YCMOUचे सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.